नमस्कार मित्रांनो, मी Gayatri Nemade, दुर्गा स्कॉलर mathsguide मध्ये आपले मनापासून हार्दिक स्वागत. मित्रांनो, बैजिक राशी मध्ये भाग पूर्वी आपण भाग दोन बघितलेले आहेत, आज भाग तिसरा बघणार आहोत आणि हा शेवटचा भाग आहे. चला तर मग पाहूयात या भागामध्ये पुढील उदाहरणे. एक्स वर्षापूर्वी हरी व सदू यांच्या वयात वाय वर्षाचा फरक होता, तर आणखी झेड वर्षांनी तो फरक किती वर्षाचा असेल? आता हरी आणि सदू, जर हरीचं एक वर्षाने वय वाढणार आहे तर त्याचबरोबर सदूचं वय सुद्धा एक वर्षाने वाढणार आहे, म्हणजे एक वर्षानंतरही तेवढाच फरक राहणार आहे, म्हणजे वाय वायच फरक राहणार आहे, चार वर्षांनी तेवढाच फरक राहणार आहे. म्हणून आपल्याला असं म्हणता येईल सदू व हरी यांच्या वयातील फरक झेड वर्षांनी झेड वर्षांनीही तेवढाच राहणार आहे. तेवढाच म्हणजे आपल्याला एक वर्षां वर्षांनी वर्षापूर्वी वाय फरक दिला होता म्हणून झेड वर्षांनंतर सुद्धा वाय इतकाच फरक राहील. आणि तो पर्याय दिलेला आहे आपल्याला पर्याय क्रमांक दोन, म्हणून आपलं उत्तर येईल पर्याय दोन बरोबर. चला तर पुढील उदाहरण लगेचच. पुढचं उदाहरण पहा मित्रांनो, एक्स वर्षानंतर राजूचे वय वाय वर्षे होईल तर तीन वर्षांपूर्वी त्याचे वय किती वर्ष होते? पहा मित्रांनो, एक्स वर्षांनंतर आपल्याला वाय वर्ष होतात दिलेला आहे, म्हणजेच आजचे वय आजचे वय काढण्यासाठी आपल्याला वाय वजा एक्स करावे लागतील आणि त्यानंतर तीन वर्षापूर्वी म्हणजेच इथे आपल्याला तीन वर्षांपूर्वी आजचे वय वाय वजा एक्स आहे आणि तीन वर्षांपूर्वी म्हणजे मागे त्याचे तीन वर्ष मागे जावं लागेल म्हणून वजा तीन करावे लागतील, म्हणजेच उत्तर आपल्याला मिळेल वाय वजा एक्स वजा तीन एवढं त्याचं उत्तर येतं आणि तो पर्याय आहे पर्याय क्रमांक चार, म्हणून आपल्याला म्हणता येईल पर्याय चार बरोबर. चला तर पुढील उदाहरण लगेचच. पहा मित्रांनो, प्रश्न असा आहे, ताशी चाळीस किमी वेगाने एक्स अधिक एकशे वीस किमी अंतर जाण्यासाठी किती तास लागतील? आता आपल्याला इथे दिलेला आहे एक तासामध्ये चाळीस किमी जातो, म्हणजेच इथे आपल्याला इतके किमी दिलेले आहे, म्हणजेच आपल्याला मांडणी अशी करायला लागेल, चाळीस किमी साठी एक तास लागतो तर एक्स अधिक एकशे वीस किमीला किती अंतर लागेल? त्यासाठी आपल्याला एक्स अधिक एकशे वीस भागिले चाळीस करायला लागेल, म्हणजेच एक्स छेद चाळीस अधिक एकशे वीस छेद चाळीस, म्हणजे हे शून्य गेले हे शून्य गेले, म्हणजेच उत्तर येईल आपल्याला एक्स छेद चाळीस, चार एक चार, चार त्रिक बारा, म्हणजेच अधिक तीन इतके तास लागतील. आणि तो पर्याय क्रमांक दिलेला आहे आपल्याला पर्याय क्रमांक चार, म्हणून पर्याय चार बरोबर. याप्रमाणे हे सोडवता येईल. पुढील उदाहरण लगेचच. पुढील उदाहरण पहा मित्रांनो, तीन ब्रॅकेटमध्ये ए अधिक पाच बी मधून पाच बी अधिक ए ही ची दुप्पट वजा केली तर बाकी किती येते? आपल्याला पाच बी अधिक ए ची दुप्पट दिलेली आहे, म्हणजेच दोन ने गुणाकार करावा लागेल, म्हणजेच पाच दुणे दहा बी अधिक दोन ए ही आपल्याला या राशीमधून वजा करावी लागेल. म्हणून आपल्याला तीन इंटू ब्रॅकेटमध्ये ए अधिक पाच बी बरोबर तीन ए अधिक पाच त्रिक पंधरा बी असं मिळतं. आता यामधून आपल्याला सोडवताना तीन ए अधिक पंधरा बी वजा दोन ए अधिक दहा बी, इथे वजाचं चिन्ह आलं म्हणून आपल्याला इथे चिन्हांचं रूपांतर वजामध्ये करायला, इथे बेरजेचं चिन्ह म्हणून इथे वजा करावं लागेल आणि इथे बेरीज आहे म्हणून इथे पण वजा करावा लागेल. तीन ए मधून दोन ए गेले म्हणजे एक ए शिल्लक राहिला, आपण एक फक्त ए लिहितो. इथे अधिक पंधरा आणि इथे वजा दहा आहे, म्हणजेच मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा केली म्हणजेच पंधरा वजा दहा बरोबर पाच बी राहतात आणि मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे त्याला अधिकचं चिन्ह येईल आणि उत्तर आपल्याला मिळतं ए अधिक पाच बी, म्हणजेच तो पर्याय हे आपल्याला पर्याय क्रमांक तीन दिलेला आहे. इथे प-, पर्यायामध्ये बी हे पद अगोदर घेतलेलं आहे अधिक ए याचा अर्थ तोच होतो, म्हणून पर्याय तीन बरोबर. पुढील उदाहरण लगेच पाहूया मित्रांनो. पुढील उदाहरण पाच, जर एक्स बरोबर पंधरा व वाय बरोबर वीस तर वर्गमुळामध्ये एक्सचा वर्ग अधिक वायचा वर्ग बरोबर किती? आता आपल्याला इथे एक्स आणि वायच्या किमती ज्या दिलेल्या आहेत त्या भरून घ्याव्या लागतील.
वर्गमुळामध्ये एक्स ची किंमत दिलेली आहे पंधरा, म्हणजेच इथे पंधराचा वर्ग अधिक वाय ची किंमत आहे वीस, म्हणजे त्याचा वर्ग करावा लागेल. पंधराचा वर्ग येतो दोनशे पंचवीस अधिक वीसचा वर्ग येतो चारशे, म्हणजेच या दोघांची जर बेरीज केली तर आपल्याला मिळतं सहाशे पंचवीस आणि हा वर्ग आहे पंचवीसचा आणि तो पर्याय दिलेला आहे आपल्याला चौथा, म्हणून पर्याय चार बरोबर. ब्रॅकेटमध्ये एक्स अधिक वाय दिलेला आहे, म्हणजेच जर आपण कंस सोडवून घेतला तर वजा एक्स आणि वजा वाय होईल. या राशीशी बरोबर असलेली राशी आपल्याला बघायची आहे, ती राशी मिळेल आपल्याला, म्हणजे दोन्ही एक्स आणि वाय दोन्ही पद ऋण पाहिजेत आणि तो पर्याय क्रमांक आहे आपल्याला पर्याय क्रमांक दोन, म्हणून इथे वजा एक्स अधिक कंसामध्ये वाय केला, कंस जर सोडवला तर आपल्याला उत्तर मिळतं वजा एक्स वजा वाय, म्हणून आपल्याला म्हणता येईल पर्याय दोन बरोबर. याप्रमाणे आपल्याला हे सोडवता येईल. पुढील प्रश्न पहा. नऊ एक्स अधिक अकरा वाय पुस्तकांची रुपये दोन एक्स वजा तीन वाय दराने एकूण किंमत किती? म्हणजे आपण घेतलेले पुस्तक आहेत नऊ एक्स अधिक अकरा वाय आणि त्यांची किंमत आहे, म्हणजेच त्यांचा आपण गुणाकार करावा लागेल दोन एक्स वजा तीन वाय, आणि जर आपण कंस सोडवून घेतले तर नऊ एक्स गुणिले दोन एक्स वजा तीन वाय अधिक अकरा वाय गुणिले दोन एक्स वजा तीन वाय यांचा गुणाकार केला तर नऊ दुणे अठरा आणि एक्स एक्स म्हणजे एक्सचा वर्ग वजा इथे अधिक आणि वजा आहे म्हणून वजाचं चिन्ह येईल, नऊ त्रिक सत्तावीस एक्स वाय अधिक अकरा दुणे बावीस एक्स वाय वजा अकरा त्रिक तेहतीस वायचा वर्ग. इथे हे दोन चल दिलेले आहेत सारखे, त्यांची आपण वजाबाकी करून घेऊ. अठरा एक्सचा वर्ग वजा सत्तावीस अधिक बावीस म्हणजे सत्तावीस मधून बावीस गेले तर उत्तर आपल्याला मिळतं वजा पाच एक्स वाय वजा तेहतीस वाय स्क्वेअर आणि तो पर्याय क्रमांक आपल्याला दिलेला आहे पर्याय पहिला, म्हणून आपलं उत्तर येईल पर्याय एक बरोबर.
याप्रमाणे ही राशी आपल्याला सोडवता येईल. चला तर पुढील उदाहरण लगेचच पहा. पुढील उदाहरण एम अधिक एन चा ब्रॅकेट स्क्वेअर वजा एम वजा एन चा ब्रॅकेट स्क्वेअर म्हणजेच कंसाचा वर्ग. म्हणून आपल्याला आधी कंस सोडवून घ्यावा लागेल. एम अधिक एन चा कंसाचा वर्ग वजा एम वजा एन कंसाचा वर्ग. आता यांचा आपल्याला वर्ग करायचा आहे म्हणजेच एमचा वर्ग अधिक दोन एम एन अधिक एन इंटू एन म्हणजे एनचा वर्ग येईल आणि वजा याचा आपल्याला एमचा वर्ग वजा दोन एम एन अधिक एनचा वर्ग. आणि आता हा जर आपण कंस सोडवून घेतला तर एमचा वर्ग अधिक दोन एम एन अधिक एमचा एनचा वर्ग वजा एमचा वर्ग वजा वजा अधिक झाले दोन एम एन वजा अधिक वजा होतील एनचा वर्ग. आता पहा हे वजा आणि हे अधिक आहे म्हणजे हे पद हे पद कट झालं, एन वजा आणि एन प्लस म्हणजे हे दोन्ही पद कट झाले, तर उरले फक्त आपल्याला दोन एम एन अधिक दोन एम एन म्हणजेच चार एम एन. आपल्याला ते उत्तर मिळालं आहे पर्याय क्रमांक दोन मध्ये, म्हणून पर्याय दोन बरोबर. मित्रांनो आता तुम्ही म्हणाल की मॅडम हे पटकन कसं काढलं, याचाच अर्थ मी असा एम अधिक एन गुणिले एम अधिक एन वर्ग दिलाय म्हणजेच आपल्याला दोन वेळा गुणाकार करायचा आहे. पहा एम गुणिले एम जर केलं तर तो मिळतो एमचा वर्ग, एम गुणिले एन म्हणजेच तो मिळतो एम एन. नंतर या एननी एम अधिक एन ला गुणायचं आहे म्हणजेच ते मिळेल एम अधिक एन आणि एनचा वर्ग. यांची जर आपण बेरीज केली तर ते आपल्याला उत्तर मिळतं एमचा वर्ग अधिक दोन एम एन अधिक एन वर्ग. याप्रमाणे आपण ते सोडवलेलं आहे. चला तर पुढील उदाहरण लगेचच. पंच्याहत्तर एक्स वर्ग भागिले पंधरा एक्स वाय चा घन. आता आपल्याला इथे त्यांचे अगोदर अवयव पाडून घ्यायचे. तीन गुणिले एक्स गुणिले एक्स गुणिले एक्स गुणिले वाय गुणिले वाय भागिले पाच गुणिले एक्स यांचा गुणाकार दिलेला आहे. पंच्याहत्तर म्हणजेच आपल्याला तीन गुणिले पाच त्रिक पंधरा, पाचा पाचा पा, पंधरा पाचा पंच्याहत्तर एक्स गुणिले एक्स याप्रमाणे आपल्याला पंच्याहत्तर एक्स वर्गाचे अवयव पाड पाडले जातील. पंधराचे तीन गुणिले पाच गुणिले एक्स गुणिले वाय गुणिले वाय गुणिले वाय याप्रमाणे आपल्याला त्याचे अवयव पाडायचे आहेत.
हा पाच गेला, हा पाच गेला, हा पाच गेला, हा पाच गेला, तीन गेले, तीन गेले. आता इथे हा एक्स गेला, हा एक्स गेला, नंतर हा एक्स गेला, इथला एक्स गेला, एक दोन तीन, एक दोन गेले, सॉरी इथे वाय जाणार नाही, म्हणजेच आपल्याला इथे वरती राहिले तीन, नंतर एक्स आणि याच्यामधला एक दोन म्हणजे तीन गुणिले एक्स गुणिले एक्स गुणिले एक्स शिल्लक राहिला आणि छेदस्थानी आपल्याला फक्त वाय शिल्लक राहिला, म्हणून त्याचं उत्तर येईल तीन एक्सचा घन छेद वाय आणि तो पर्याय आहे आपला पर्याय क्रमांक दोन बरोबर. म्हणून पर्याय दोन बरोबर. याप्रमाणे उदाहरण सोडवता येईल. पुढील उदाहरण लगेच पाहूया. पुढचा प्रश्न आहे एकवीस ए बी चा वर्ग भागिले पाच ए चा चौथा घात बी चा दुसरा घात भागिले सात ए चा वर्ग बी चा घन भागिले पंधरा ए चा घन. आता आपल्याला इथे अगोदर अवयव पाडायचे. एकवीस म्हणजेच तीन गुणिले सात गुणिले ए आणि बी चा वर्ग म्हणजेच बी गुणिले बी भागिले पाच गुणिले ए चा चौथा घात म्हणजे चार वेळा आपल्याला ए लिहावं लागेल आणि बी चा वर्ग म्हणजे बी गुणिले बी याप्रमाणे. आता हा भागाकार दिलाय, त्याचा गुणाकार व्यस्त केल्यानंतर आपल्याला हा पंधरा ए चा घन हा अंशस्थानी जाईल, म्हणजेच त्याचे आपल्याला फॅक्टर्स पडतील, अवयव पडतील तीन गुणिले पाच म्हणजे पंधरा झाले, गुणिले ए गुणिले ए गुणिले ए कारण ए चा घन दिलेला आहे, भागिले सात गुणिले ए गुणिले ए गुणिले बी चा तीन वेळा गुणाकार येईल याप्रमाणे. आता इथे आपल्याला हा ए गेला, हा ए गेला, इथले दोन ए कट झाले. त्यानंतर इथे हा पाच गेला, हा पाच कट झाला, इथे एक दोन तीन, पण वरती दोनच बी आहेत म्हणून एक दोन बी कट झाले, इथला ए कट झाला, इथला ए कट झाला, हा सेवन गेला, हा सेवन गेला, म्हणजेच इथे आपल्याला उत्तर मिळतं तीन गुणिले तीन आणि त्यानंतर इथे राहिला गुणिले ए, नंतर इथे ए गुणिले ए गुणिले ए गुणिले बी गुणिले बी आणि गुणिले बी याप्रमाणे इथे हा एक कट झाला, हा एक कट झाला, म्हणजेच आपल्याला असं म्हणता येईल तीन त्रिक नऊ छेदस्थानी एचा वर्ग आणि बीचा घन म्हणजेच नऊ गुणिले ए. आपण जर अंशस्थानी के नेलं तर त्याचा वजा वर्ग होईल, घात त्याचा वजा दोन येईल आणि बीचा वजा तीन घात येईल, म्हणजेच आपल्याला उत्तर मिळतं नऊ गुणिले एचा वजा दुसरा घात बीचा वजा तिसरा घात आणि तो पर्याय क्रमांक आपल्याला मिळतो पर्याय क्रमांक तीन मध्ये, म्हणून पर्याय तीन बरोबर. पुढील मित्रांनो प्रश्न असा दिलाय, तीन एमचा वर्ग एनचा घन गुणिले आठ एमचा घन एन भागिले एकशे वीस एमचा वर्ग एनचा वर्ग. आता इथे आपण यांचे अवयव पाडून घ्यायचे, तीन गुणिले एमचा वर्ग म्हणजे एम गुणिले एम आणि एनचा घन म्हणजे एन गुणिले एन गुणिले एन गुणिले इथे दोन आठ गुणिले एमचा घन म्हणजे तीन वेळा एमचा गुणाकार येईल आणि एन दिलेला आहे आणि छेदस्थानी एकशे वीस दिलेला आहे, म्हणजेच आपल्याला तीन गुणिले पाच, पाच त्रिक पंधरा, पंधरा गुणिले आठ, पंधरा आठे वीसाशे, एमचा वर्ग म्हणजेच गुणिले दोन वेळेला एमने गुणायचं आहे आणि एनचा वर्ग म्हणे म्हणजेच इथे पण दोनने गुणायचं आहे. हा आठ कट झाला, हा आठ कट झाला, तीन तीन कट झाले. आता इथे पहा एन एन एक दोन एक दोन हे दोन एम कट झाले, त्यानंतर हा एक एन गेला, हा एक एन गेला, म्हणजेच अंशस्थानी शिल्लक राहिले आपले एक दोन आणि तीन एम, म्हणजे एक दोन आणि तीन एम गुणिले दोन वेळा एन म्हणजे एन गुणिले एन, छेदस्थानी पाच आणि कोणतंही आपल्याला पद चल शिल्लक राहिलं नाही, फक्त पाच राहिले, म्हणजेच आपण आपलं उत्तर असेल एक छेद पाच इंटू एमचा घन एनचा वर्ग. आता या प्रकारे आपल्याला कोणताही पर्याय परी हिच्यामध्ये दिलेला नाहीये, कारण इथे एमचा घन आणि एनचा वर्ग आहे, पण इथे पाच दिलेले आहे, म्हणून आपण असंही म्हणू शकतो हा पाच जर मी अंशस्थानी नेला तर याचा घात वजा एक होईल, म्हणजेच पाच चा घात वजा एक गुणिले तीन एमचा घन आणि एनचा वर्ग, आणि तो पर्याय क्रमांक दिलेला आहे आपल्याला पर्याय क्रमांक एक, म्हणून आपलं उत्तर येईल पर्याय एक बरोबर.
याप्रमाणे सोडवता येईल. पुढील उदाहरण लगेच. प्रश्न x into x is not equal to zero या संख्येची विरुद्ध संख्या पुढीलपैकी कशी असते? जर मी एक्स ची किंमत एक घेतली तर एकच्या विरुद्ध मला वजा एक मिळेल आणि जर मी एक्स बरोबर वजा एक घेतली तर त्याच्या विरुद्ध संख्या मला एक मिळणार. म्हणजेच मी एक्स ची किंमत मला धन व ऋण दोन्ही रूपामध्ये मिळू शकते, म्हणजेच धन किंवा ऋण असते हे उत्तर येईल. आणि तो पर्याय क्रमांक आपल्याला आहे पर्याय क्रमांक तीन, म्हणून पर्याय तीन बरोबर याप्रमाणे उत्तर येईल. पुढील उदाहरण पहा, सरळ रूप द्या. आता आपल्याला हे सरळ रूप दिलेलं आहे म्हणजेच आपल्याला आधी ते लिहून घ्यायचं आहे. ए वजा ब्रॅकेटमध्ये बी वजा, पुन्हा ब्रॅकेटमध्ये सी वजा, कंसामध्ये ए वजा बी वजा सी कंस पूर्ण, पुन्हा महिरप कंस पूर्ण वजा सी अधिक ए, म्हणजेच ए वजा ब्रॅकेटमध्ये बी वजा. आता आपण आधी आतला कंस सोडवून घेऊ. सी वजा ए वजा वजा अधिक बी अधिक सी वजा सी अधिक ए, म्हणजेच ए वजा ब्रॅकेटमध्ये बी वजा, इथे आपल्याला उत्तर मिळतं दोन सी वजा ए अधिक बी वजा सी अधिक ए, म्हणजेच ए वजा ब्रॅकेटमध्ये बी वजा. आता हा आतला कंस जर आपण सोडवला तर वजा दोन सी वजा वजा अधिक अधिक ए वजा बी आणि इथे वजा सी दिलेला आहे अधिक ए, म्हणजेच हा प्लस आणि मायनस बी बी म्हणजे कट झाला. दोन वजा दोन आणि वजा तीन म्हणजेच वजा वजा दोन सी आणि वजा सी म्हणजे वजा तीन सी होतात, अधिक ए अधिक ए. आता हा कंस सोडवून टाकू आपण. ए वजा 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 अधिक तीन सी वजा ए अधिक ए, हा हा एक प्लस मायनस कट झाला, म्हणजेच उत्तर मिळालं आपल्याला ए अधिक तीन सी. आणि तो पर्याय क्रमांक दिलेला आहे आपल्याला पर्याय तिसरा, म्हणून उत्तर येईल पर्याय तीन बरोबर.
याप्रमाणे. मित्रांनो, बैजिक राशीमधील पुढील उदाहरण पहा. ए बरोबर एम, बी बरोबर एम वजा चार, सी बरोबर एम अधिक दोन, तर चार ए अधिक तीन बी वजा सात सी बरोबर किती? आणि हा प्रश्न आपल्याला आलेला होता दोन हजार अठराच्या प्रश्नपत्रिके स्कॉलरशिपच्या प्रश्नपत्रिकेमध्ये. तर पहा, आपल्याला आपण जर त्या राशीमध्ये किमती घालून घेतल्या तर आपल्याला राश मिळते फोर ए ची किंमत आहे एम अधिक तीन बी ची किंमत आहे एम वजा चार वजा सात सी ची किंमत आहे एम अधिक दोन, म्हणजेच इथे मिळतात चार एम अधिक तीन एम वजा चार त्रिक बारा वजा सात एम वजा सात दुणे चौदा. चल चल आपण यांची जर बेरीज केली चार आणि तीन सात एम वजा सात एम वजा बारा वजा चौदा, तर वजा अधिक हे कट होतील आणि उत्तर यांची बेरीज आपल्याला मिळते वजा सव्वीस आणि तो पर्याय क्रमांक दिलेला आहे आपल्याला तिसरा, म्हणून आपलं उत्तर येईल पर्याय तीन बरोबर. पुढील उदाहरण बघू. पुढील उदाहरण पहा मित्रांनो, एम अधिक एक छेद एम चा ब्रॅकेटचा वर्ग वजा ब्रॅकेटमध्ये एम वजा एक छेद एम चा वर्ग आणि हा प्रश्न आपल्याला आलेला होता दोन हजार अठरा स्कॉलरशिपला. आणि असाच प्रश्न आपण आठ नंबरचा प्रश्न याच पद्धतीचा सोडवलेला आहे. जेव्हा आपण वर्ग विचारलेला आहे तर आपण कंस सोडवून घेऊ. एमचा वर्ग म्हणजेच पहिला कंस सोडवू, एमचा वर्ग वजा अधिक आहे म्हणून अधिक दोन एम गुणिले एक छेद एम अधिक एक छेद एमचा वर्ग हे पहिल्या ब्रॅकेटमध्ये येईल आणि दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये वजा, म्हणजेच या ब्रॅकेटचा आपण जर सोडवलं तर एमचा वर्ग इथे वजा चिन्ह आहे म्हणून इथे वजा येईल, वजा दोन गुणिले एम गुणिले एक छेद एम म्हणजेच ए अधिक बी, ए ए गुणिले बी, आपण ए दिलाय एम आणि बी ची व्हॅल्यू आहे वन एक छेद एम अधिक एक छेद एमचा वर्ग. जर आपण कंस सोडवला तर हा एम गेला, हा एम गेला आणि हे दोन एम कट झाले, म्हणजेच एमचा वर्ग अधिक एक छेद एमचा वर्ग अधिक हे दोन, नंतर वजा एमचा वर्ग वजा वजा अधिक दोन होतील आणि इथे वजा एक छेद एमचा वर्ग. आता पहा मित्रांनो, इथे अधिक एम वर्ग आणि इथे वजा एम वर्ग म्हणजे हे कट होतील. इथे अधिक एक छेद एम वर्ग आणि इथे वजा एक छेद एम वर्ग म्हणजे हे सुद्धा पद कट होईल आणि आपल्याला फक्त शिल्लक राहतं अधिक दोन आणि अधिक दोन यांची बेरीज केली तर आपल्याला उत्तर मिळतं चार आणि तो पर्याय क्रमांक दिलेला आहे चौथा, म्हणून आपलं उत्तर येईल.